मध्यस्थी करण्यासाठी आलात की आंदोलनामध्ये म्हणजे आंदोलक म्हणून आंदोलक म्हणून नेमकं बघ म्हणजे मनोज जरांगे पाटील दोन दोन तीनदा उठताना दिसले त्यांचं म्हणणं काय आलं किंवा काय नेमकं करायला पाहिजे सरकारनं ज्यामुळे हे सगळं थांबवलं असेल काही गोष्टी कशा बरोबर आहे का आपण दोन तीन डाव शब्द दिले होते सरकारला आणि सरकारनं सुद्धा शब्द दिले होते त्याच्यातल्या काही गोष्टी होऊ शकल्या नाही हे दुर्दव्यच आहे आणि त्याच्यामुळं त्यांना असं वाटतं का मागच्यासारखी फसगती झाली नाही पाहिजे हे म्हणणं तर साहजिकच आहे ना कुठल्याही आंदोलकाचं ते काही वाईट नाही आहे ना पण एक कटस्थ राहून जर सांगाल तर आता या सगळ्या चर्चेनंतर फलित काहीच नाही तर महाराष्ट्रात आंदोलन उभं राहणार असं वाटतंय नाही मला असं वाटतं का याच्यातून काहीच फलित झालं नाही आज उद्यापर्यंत किंवा आजपर्यंत तर आंदोलन तर उभं राहिलंच ना ते थोडं रोखू शकतं आम्ही जरी म्हटलं रोखा तर समाज रोखायला थोडा तयार आहे आंदोलन काही सरकारच्या सोयीचं नसतेच कधी तुम्ही सांगा कोणाचं आंदोलन सोयीचं असतं सरकारच्या सोयीसाठी कधी आंदोलन केलं का कोणा आंदोलन झालं पाहिजे नाही माझं काय म्हणणं आहे आंदोलन होणं नाही होणं हा दुय्यम गोष्ट आहे आखरी समाज म्हणून न्याय भेटलं पाहिजे ही प्राथमिकता ती झाली पाहिजे न्यायासाठी आंदोलन झालं पाहिजे दोन गोष्टी आहेत नाही होऊन झालं आंदोलन न करता जर आंदोलन झाल्यानंतर जे भेटत तेच झालं तर मला वाटतं अधिक सोयीचं माझं म्हणणं असं आहे की मला जर काही गोष्टी भेटत असेल आंदोलन न करता भेटत असेल ज्या आंदोलन केल्यानंतरही भेटणार त्याच भेटत असेल तर मग आपली भूमिका काय राहील तुमची जी भूमिका राहील सार्वत्रिक भूमिका सगळीची आता की सरकारनं जे काही शब्द पाळले नाही ते दुर्दैव आहे तर तुम्ही या, या जे काही का शब्द पाळायचे होते या संदर्भात सरकारशी काही बोललात का मुख्यमंत्री हां मी तेच म्हटलं आहे का आपण आताही काही शब्द द्यायचे असन तर चार याच्यात पहिले पूर्ण मजबूतपणे सगळं विचारून घ्या आणि तसे शब्द देऊ नये माझं असं मत आहे तर शब्द देताना आता आपण असं झालं नाही पाहिजे का आपण शब्द दिला पण ते करू नाही शकलो तर त्याचं समाज मनावर सरकारच्या बाबतीत वाईट हे जाईल भावना निर्माण होईल आणि त्याच्यातून काही निष्पन्न होतं ते उग्र होईल जास्त होईल अखेरी आमचं म्हणणं असं आहे का जे शब्द द्यानंतर सा ते साले होत असेल तरच द्यावं भाऊ राज्य सरकारने सुद्धा आंदोलनाच्या बाबतीत अलर्टमेंट दाखवलेला आहे पोलिसांची फार मोठी जो सरकार करताय नोटिसा दिल्या जात आहेत त्याच्याकडे कसं बघतात त्या प्रशासकीय बाबी तर मी एवढे आंदोलन पंचवीस वर्षात केले तर ते नोटिसा कसं आहे प्रशासन म्हणून सरकार एक वेगळं प्रशासन एक वेगळं राहतं उद्या आपण कुणाला विचारतो एस पीला विचार ना तुम्ही काय केलं थांबवायचं आहे तर तुम्ही काय केलं आधी हा प्रशासकीय भाग आणि निर्णय घेणं हा सरकारची गोष्ट त्याच्यामुळं तुम्ही तुम्ही ना तुम्ही बाकीच्या जणांनी घेऊन चालले मला असं वाटतंय का आंदोलन न करता समाजाचे सगळे प्रश्न मिटले पाहिजे नाही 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 माझं माझ काय म्हणत काय जरी झालं तर समाजाचे प्रश्न मिटत असेल तर वेळ काय आपण तर जीव यायला तयार आहे त्याची गॅरंटी सरकारने गॅरंटी तो त्यांचा निर्णय तो, तो मी नाही निर्णय मी कार्यकर्ता म्हणून तुम्ही मला नेत्यासारखे प्रश्न कसे विचारता ते कार्यकर्त्याच ऐकतात समाजातच ऐकतात ते पण समाज म्हणून तुम्ही बोलताय माझं योगदान त्याच्यात कमी आहे त्याचं माझं ऐकणार नाही माझं योगदान तेवढं आहे का माझं योगदान त्या बाबतीत फार कमी आहे लक्षात